जे विद्यार्थी आता 5 जानेवारीपासून UPSCचा इंटरव्ह्यू देणार आहेत त्यांनी अत्यंत काळजीपूर्वक मी जे विश्लेषण करतो आहे ते तुम्ही ऐकून घ्या. अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प हे 20 जानेवारी 2025ला राष्ट्राध्यक्ष बनले.
बरोबर.
आता त्यांना राष्ट्राध्यक्ष बनवून साधारणतः 11 महिने पूर्ण झालेत. पुढच्या महिन्यामध्ये 20 जानेवारीला एक वर्ष त्यांना पूर्ण होईल.
बरोबर.
डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष दुसऱ्यांदा बनले. पहिल्यांदा ते 16 ते 20 मध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते.
राईट.
यावेळेला झाल्यानंतर प्रामुख्याने त्यांच्या प्राथमिकता ज्या होत्या, प्रायोरिटीज होत्या परराष्ट्र धोरणातल्या, त्या बदलल्या. आपण हे पाहिलं पाहिजे की गेल्या 20 वर्षांपासून अमेरिका सातत्याने प्रयत्न करतोय भारताबरोबर संबंध सुधारण्यासाठी. ते का बरं? कारण अमेरिकेचं मुख्य चॅलेंज किंवा आव्हान हे चायना आहे, चीन आहे. आणि अमेरिकेला आशिया प्रशांत क्षेत्रामध्ये आपला जो प्रभाव वाढवायचा आहे त्याच्यामधला सगळ्यात मोठा अडथळा चीन होता. आणि त्यामुळे चीनचा सामना कसा करायचा या दृष्टिकोनातून अमेरिकेचं हे अधिकृत धोरण होतं की भारताला बढावा देणं, भारताला चालना देणं आणि ते चीनचा काउंटरवेट म्हणून, म्हणजे चीनला कोण बॅलन्स करू शकेल तर तो भारत आहे. आणि म्हणून भारताला सर्वतोपरी मदत करणं, आर्थिक असेल, लष्करी असेल, यासाठी 20 वर्ष अमेरिकेने जाणीवपूर्वक प्रयत्न केले. कारण चायना त्यांचं मेन आव्हान होता. परंतु डोनाल्ड ट्रम्पचा जेव्हा दुसरा टर्म सुरू झाला तेव्हा सगळ्यात मोठा बदल घडून आला की त्यांनी चायनाला शत्रू मानणं थांबवलं. त्यामुळे चायना हा त्यांच्यासाठी स्पर्धक आहे, पण चायना एनिमी नाही, कॉम्पिटिटर आहे, पण चायना एनिमी नाही आहे. आणि त्यामुळे भारताचं जे पारंपरिक महत्त्व अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणातलं होतं ते काही प्रमाणामध्ये ट्रम्पच्या काळात कमी झालं. हा पहिला मुद्दा कन्सेप्च्युअली मुलांनी समजून घ्यावा. दुसरा मुद्दा असा आहे की जेव्हा डोनाल्ड ट्रम्पनी सत्तासूत्र हातामध्ये स्वीकारली 20 जानेवारी 2025ला, तेव्हा जगामध्ये सगळ्यात अर्थव्यवस्थेच्या दृष्टिकोनातनं, आकाराच्या दृष्टिकोनातनं आपण विचार केला तर जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था अमेरिकेची आहे. अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेचा आकार हा 36 ट्रिलियन डॉलर एवढा आहे. त्याच्या खालोखाल चायना येतो. चायनाच्या अर्थव्यवस्थेचा आकार हा 16 ट्रिलियन डॉलर आहे. त्याच्या खालोखाल नंबर 3ला जर्मनी हा देश येतो. जर्मनी अप्रॉक्सिमेटली 5 ट्रिलियन डॉलर आहे. त्याच्या खालोखाल चौथ्या नंबरला भारत येतो. भारताचा आकार हा आता क्लोज टू 4 ट्रिलियन डॉलर आहे. त्याच्या खालोखाल जपान येतो. आपण नुकतंच जपानला मागे टाकून आपण चौथ्या क्रमांकावरती गेलो आहे. आणि त्याच्यानंतर इंग्लंड येतो. आपण इंग्लंडलाही मागे टाकलेलं आहे. आता हे मी तुम्हाला का सांगितलं की अमेरिका जरी जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था असला आणि अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेचा आकार हा जरी 36 ट्रिलियन डॉलर असला तरी अमेरिकेवरती त्यांच्या अर्थव्यवस्थेच्या आकारापेक्षा जास्त कर्ज आहे.
बर.
आणि हे कर्जामध्ये अमेरिकेला प्रतिवर्षी जो हे कर्ज चुकवण्यासाठी इंटरेस्ट द्यावा लागतो, त्या इंटरेस्ट पोटी आणि खर्चापोटी $1 ट्रिलियन कर्ज घ्यावं लागतं. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प जेव्हा सत्तेवर आले तेव्हा त्यांनी असं ठरवलं की आपल्याला हे $1 ट्रिलियन जे प्रतिवर्षी आपण घेतो हे घ्यायची गरज लागू नये. त्यासाठी त्यांनी दोन मार्ग अवलंबले. एक तर त्यांनी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एफिशियन्सी आणणं, त्याच दृष्टिकोनातून एलॉन मस्क हा जो इंडस्ट्रियलिस्ट आहे, टेस्ला कंपनीचा मालक आहे आणि आता पहिले ट्विटर आणि आता एक झालं त्याचाही मालक तो आहे, त्याला त्यांनी जबाबदारी दिली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही शक्य तेवढी मॅनपॉवर कमी करा. आणि साधारणतः त्यांनी 10,000 मॅनपॉवरची कट करून तो सरकारी खर्च वाचवण्याचा प्रयत्न केला. दुसरं त्यांनी असं ठरवलं की जर आपण अमेरिकेचा माल हा इतर देशांमध्ये जास्त विकला तर त्या दृष्टिकोनातून अमेरिकेला फायदा होईल. म्हणजे इतर देशांमध्ये अमेरिकेच्या वस्तू विकल्या जाव्यात, ज्याला greater market access in other countries म्हणतो, तो जर मिळाला तर त्याचा फायदा होईल. या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न सुरू केले आणि त्यांना असं जाणवलं की बहुसंख्य देशांबरोबर अमेरिकेची व्यापार तूट आहे. का? कारण अमेरिका हा पूर्णपणे आयातीवरती जगणारा देश आहे. अमेरिका जरी मोठा असला तरी अमेरिका आपल्या गरजेच्या 80% वस्तू आयात करतो, इतर देशांकडनं करतो. आणि अमेरिका प्रामुख्याने चायना, कॅनडा, ब्राझील, भारत आणि मग इंडोनेशिया सारखे देश आहेत यांच्याकडनं बहुसंख्य वस्तू आयात करतो. 80% वस्तू अमेरिका आपल्या गरजेच्या आयात करतो, त्यांच्याकडे स्वतःचं प्रोडक्शन नाही.
आयात नाही.
डोनाल्ड ट्रम्पने असं ठरवलं की आपण अमेरिकेला मेक इन अमेरिकाच्या अंतर्गत अमेरिकेला उद्योग प्रधान देश बनवायचं आणि त्यासाठी अमेरिकेत प्रॉडक्ट तयार करायचे आणि इतर देशांमध्ये विकायचे. आणि मग त्यांना असं जाणवलं की अमेरिका नुसतं आयात करत असल्यामुळे आणि निर्यात कमी असल्यामुळे व्यापार तूट तयार झाली. ही व्यापार तूट कमी कशी करायची? तर आपण अधिकाधिक देशांवरती दबाव टाकायचा आणि त्या देशांना सांगायचं की अमेरिकन वस्तू विकत घ्या. आता अमेरिकेचा जो, ज्याला आपण म्हणतो की USP म्हणल्यापेक्षा सुद्धा अमेरिकेचा ज्याच्यात अमेरिका वरचढ आहे ते कोणतं आहे, तर ते ॲग्रिकल्चर प्रोडक्ट्स आहेत. ॲग्रिकल्चर म्हणजे कृषी उत्पादनं. अमेरिकेमध्ये जेनेटिकली मॉडिफाईड, त्याला GM crops असं आपण म्हणतो, जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप्स आहेत आणि ज्यांचं उत्पादन टन्समध्ये होतं. मग ते तीन आहेत, एक मका आहे, दुसरं सोयाबीन आहे आणि तिसरं कॉटन आहे.
ओके.
याचं उत्पन्न इतकं प्रचंड होतं की त्यांना तो मका, ते सोयाबीन आणि तो कॉटन अमेरिकेमध्ये जेनेटिकली मॉडिफाईड झालेला भारतात विकायचा आहे. त्याचप्रमाणे अमेरिकेमध्ये दूध उत्पादन मोठ्या प्रमाणावरती, दुधाची भुकटीचं उत्पादन मोठ्या प्रमाणावरती, डेअरी प्रॉडक्ट्स त्यांच्याकडे आहेत, फिशरीज त्यांच्याकडे आहेत. त्यांची अशी इच्छा होती की ते सगळ्या देशांनी विकत घ्यावं. आणि मग त्यांनी काय केलं की अनेक देशांवरचं आयात शुल्क वाढवलं. आता आयात शुल्क म्हणजे काय हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, आपल्या विद्यार्थ्यांना पण ते कळलं पाहिजे.
बरोबर.
मी एक उदाहरण देतो, डोनाल्ड ट्रम्पचं आवडतं उदाहरण आहे हार्ले डेव्हिडसन मोटरसायकल. आता ही जी मोटरसायकल आहे, तुमच्यापैकी अनेक युवकांनी, विद्यार्थ्यांनी ती मोटरसायकल पाहिली असेल.
बरोबर.
आता ही हार्ले डेव्हिडसन मोटरसायकल अमेरिकेत बनते.
आता अमेरिकेतनं जेव्हा ती भारतामध्ये येते तेव्हा जर तिची आपण अंदाजे धरून सांगू बेसिक किंमत जर मूळ किंमत जर त्याची 7 लाख रुपये असेल, कमीत कमी सांगतो मी तुम्हाला, तर भारत त्याच्यावरती 100% आयात शुल्क लावायचा.
100%.
हा, म्हणजे मग ती भारतामध्ये येताना 14 लाखाची व्हायची.
बरोबर.
ओके, म्हणजे दुप्पट किंमत व्हायची. 100% आयात शुल्क भारत लावायचा. आता भारत ते का लावायचा? की आपल्याकडे बुलेट आहे, एनफिल्ड आहे, हे आपले डोमेस्टिक प्रॉडक्ट्स आहेत, त्याला प्रोटेक्शन दिलं गेलं पाहिजे आणि म्हणून भारत आयात शुल्क लावायचा.
बरोबर.
सिमिलर केसमध्ये आपले जे गृह उद्योग आहेत त्यांना प्रोटेक्शन देण्यासाठी प्रत्येक देश हा आयात शुल्क लावत असतो. पण आयात शुल्क किती लावायचं, त्याची मर्यादा काय असावी हे विश्व व्यापार संघटना ठरवते.
ओके.
पण डोनाल्ड ट्रम्पने ते सगळे नियम धाब्यावर बसवले. आता त्यांचं असं म्हणणं आहे की भारताने त्यांची कृषी उत्पादनं विकत घ्यावीत. भारत म्हणाला की आम्ही हार्ले डेव्हिडसनवरची इम्पोर्ट ड्युटी कमी करून टाकू, टेस्ला मोटरवरची इम्पोर्ट ड्युटी कमी करून टाकू, म्हणजे स्वस्त होतील ते. अमेरिकेमध्ये एक मद्य बनतं ज्याला बर्बन व्हिस्कीज म्हणतात, ह्या बर्बन मद्यावरचं आम्ही इम्पोर्ट ड्युटी कमी करून टाकू, परंतु आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये कृषी उत्पादनावरची इम्पोर्ट ड्युटी कमी नाही करणार, डेअरी प्रॉडक्टवरची कमी नाही करणार, फिशरीजवरची कमी नाही करणार. का? कारण जर तसं केलं आपण तर तुमच्या बाजारपेठेमध्ये अमेरिकन मका, American soybean, American apple, American बदाम हे इतके प्रचंड वाढतील की तुम्हाला त्यांच्याबरोबर स्पर्धा करणं आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या दूध उत्पादन करणाऱ्या व्यक्तींना किंवा फिशरीज करणाऱ्या, फार्मिंग करणाऱ्या व्यक्तींना हे स्पर्धा करणं शक्य नाही होणार. आता मला तुम्ही सांगा किरण, की तुम्हाला कॅलिफोर्नियाचे बदाम 50 रुपये किलोमध्ये मिळाले, इतर बदाम तुम्ही अफगाणिस्तानमधनं घेता किंवा तुमचे प्रॉडक्ट हे साधारणतः बदामाची किलो मागे 700-800 रुपये किंमत आहे, पण ते 100 रुपयापर्यंत कॅलिफोर्निया बदाम मिळतील.
700-800 रुपये. बरोबर.
अमेरिकन ॲपल, तुम्ही काश्मीरचं ॲपल आपण सगळेजण घेतो, हिमाचलमधलं ॲपल आपण सगळेजण घेतो, 200-250 रुपये किंमत त्याची आहे, थोडंफार प्लस मायनस होईल.
बरोबर.
पण अमेरिकन ॲपल जर आले ठोकच्या याच्यामध्ये तर ते 50 रुपये किलोनी मिळतील तुम्हाला.
बरोबर.
आता मुद्दा असा आहे की एवढं डाऊन गेल्यावर कन्झ्युमर जो आहे तो त्याच्याकडे जाणार आणि मग आपल्या शेतकऱ्यांच्या मालाचं प्रोटेक्शन कसं होणार, म्हणून भारताने स्टँड घेतला.
ऑब्व्हियसली.
आता विद्यार्थ्यांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे की भारताने केवळ अमेरिकेच्या विरोधामध्ये नाही तर ज्या ज्या देशांबरोबर भारत मुक्त व्यापार करार करतो आहे किंवा केला आहे, इंग्लंड बरोबर आपण मुक्त व्यापार करार केला, UAE बरोबर केला, नुकतंच ओमान बरोबर केला आणि न्यूझीलंड बरोबर आपण मुक्त व्यापार कराराची चर्चा आता आपण थांबवली आणि कदाचित पुढच्या काही महिन्यांबरोबर युरोपियन युनियन, युरोपियन महासंघाबरोबर आपण मुक्त व्यापार करतोय. मुक्त व्यापार करार म्हणजे इम्पोर्ट ड्युटी, आयात शुल्क शून्यावरती आणणं. उदाहरण, जर ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड चीज बनवत असेल तर त्यांच्याकडे सपोज चीज हे आपण असं धरून चला की भारतीय मूल्यामध्ये ते 500 रुपये किलो आहे, तर ते भारतात पण 500 रुपयांनीच मिळणार.
ओके.
आता आपण काय करतोय, त्याच्यावरती 100% इम्पोर्ट ड्युटी लावतो, म्हणजे ते 1000 रुपयांनी मिळतं का? आणि मग तुम्ही चीज घेताना अरे बापरे हे ऑस्ट्रेलियाचं चांगलं आहे, परंतु अमूलचं जर मी घ्यायचा विचार केला तर अमूलचं मला 300-400 500 रुपयांनी पडतंय, पण ऑस्ट्रेलियाचा 1000 आहे. त्यामुळे कन्झ्युमर जो आहे तो आपल्या डोमेस्टिक प्रॉडक्टकडे जाईल.
अमूल. येस.
पण जर तुम्ही इम्पोर्ट ड्युटी शून्यावरती आणली आणि इम्पोर्टेड ऑस्ट्रेलियाचं, न्यूझीलंडचं, अमेरिकेचं चीज जर तुम्हाला अमूलच्या भावात मिळायला लागलं तर स्वाभाविकपणे ॲज अ कन्झ्युमर म्हणून मी इम्पोर्टेड आयटमकडे जाईल.
इम्पोर्टेडच. येस.
आणि म्हणून भारत हा आवर्जून बघतो की भारताने ऑटोमोबाईलमध्ये असेल, बाकी क्षेत्रामध्ये असेल, इम्पोर्ट ड्युटी डाऊन केली आहे, खूप डाऊन केली आहे, परंतु ॲग्रिकल्चरमध्ये, डेअरीजमध्ये, फिशरीजमध्ये आपण अजिबात कॉम्प्रोमाइज करत नाही. आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्पला राग आला आणि राग आल्यामुळे तो म्हणला की ते जपाननी केली इम्पोर्ट ड्युटी कमी ॲग्रिकल्चरमधली, इंडोनेशियानी केली, युरोपियन देशांनी केली, भारत का नाही करत आहे? मग आम्ही तुम्हाला शिक्षा म्हणून 25% इम्पोर्ट ड्युटी लावतो.
बर.
आणि दुसरं त्यांनी काय केलं की आपण रशियाकडनं तेल घेतो आणि ते तेल घेतल्यामुळे त्यांनी आपल्यावरती आणखीन ॲडिशनल 25% इम्पोर्ट ड्युटी लावली, म्हणजे 50% म्हणून.
रशियाकडून घेतो म्हणून.
आता मी त्या विषयाकडे येतो. आता पहिले आपण हा इम्पोर्ट ड्युटी, तर सध्या अमेरिकेने भारताच्या विरुद्ध 50% इम्पोर्ट ड्युटी लावली.
येस. बरोबर.
आता भारत आणि अमेरिकेचा व्यापार बघा किती आहे, तर भारत आणि अमेरिकेचा जो व्यापार आहे हा साधारणतः 150 अब्ज डॉलरचा आहे.
बर.
त्या 150 अब्ज डॉलरपैकी ज्या वस्तू आपण अमेरिकेला एक्सपोर्ट करतो त्या अप्रॉक्सिमेटली 65 ते 70 अब्ज डॉलरच्या आहेत.
अच्छा.
त्यापैकी हा जो इम्पोर्ट ड्युटी त्यांनी वाढवलेली आहे त्याचा परिणाम साधारणतः 4 सेक्टरवरती होणार आहे. म्हणजे थोड्या प्रमाणात झाला आपण असं म्हणू शकतो. त्यातलं पहिलं सेक्टर जे आहे ते ॲटो पार्ट्स आहे.
ओके.
इंजिनिअरिंग आणि ॲटो पार्ट्स आपण अमेरिकेला एक्सपोर्ट करतो. दुसरं आहे गारमेंट्स आणि लेदर, तिसरं आहे जेम्स आणि ज्वेलरीज, आणि चौथं आहे ॲग्रिकल्चर, फिशरीज आणि डेअरी प्रॉडक्ट्स.
अच्छा.
आता तुम्ही चारही सेक्टर्स पाहिले किरण, तर तुम्हाला असं दिसेल की या चारही सेक्टर लेबर इंटेन्सिव्ह आहेत.
येस.
म्हणजे इथं खूप मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग आहे आणि तो कामगार वर्ग गरीब आहे.
बरोबर.
म्हणजे इथं जे व्यावसायिक आहे ते छोटे व्यावसायिक आहे, कापड उद्योग करणारे. सोलापूरची चादर तुम्ही घ्या जी आपण तिथे एक्सपोर्ट करतो, त्यामध्ये असणारे वर्कर व्यावसायिक छोटे व्यावसायिक आहेत. त्यामुळे आपल्याला सुरुवातीला असं वाटलं होतं की एप्रिल महिन्यामध्ये ज्या वेळेला डोनाल्ड ट्रम्पने हा निर्णय घेतला 50%चा, तर 32 अब्ज डॉलरचे आपला एक्सपोर्ट अफेक्ट होणार होता आणि त्यामुळे असं वाटलं की भारतामध्ये याचा परिणाम होईल. मात्र आपण काय केलं की नंतर ह्या 4 महिन्यामध्ये आपण इतर देशांच्या बाजारपेठा शोधल्या आणि म्हणून पंतप्रधान मोदी जे जॉर्डनला जाऊन आले, इथिओपियाला जाऊन आले, ओमानला जाऊन आले, रशियाचे राष्ट्राध्यक्ष आपल्याकडे आले, इंग्लंडची बाजारपेठ, इंग्लंडबरोबर मुक्त व्यापार करार केला.
बर.
त्यामुळे जो कपडा आपला अमेरिकेला नाही गेला, लेदर प्रॉडक्ट अमेरिकेला नाही गेले किंवा तिथे इम्पोर्ट ड्युटी वाढली, त्यामुळे तो सगळं आपण डायव्हर्ट इतर देशांमध्ये केलं.
बर.
त्यामुळे त्याचा परिणाम फार झाला असं म्हणता येणार नाही. आकडेवारी अशी सांगते की साधारणतः ऑक्टोबर महिन्यामध्ये भारताची एकूण व्यापार तूट, व्यापार तूट म्हणजे इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट मधला जो फरक आहे, ती 41 अब्ज डॉलर्सची होती.
फरक.
ती कमी होऊन नोव्हेंबर महिन्यामध्ये 25 अब्ज डॉलर झाली, म्हणजे जवळपास ती 16 अब्जांनी कमी झाली. कारण भारताने तीन गोष्टी आयात करणं कमी करून टाकलं आणि एक्सपोर्ट प्रचंड वाढवला. आता त्यामध्ये भारताने गोल्ड आयात करणं कमी करून टाकलं, ऑइल आयात करणं भारताने ड्रास्टिकली कमी करून टाकलं आणि काही इंजिनिअरिंग प्रॉडक्ट्स आपण इम्पोर्ट करायचो ते पण कमी केलं आणि एक्सपोर्ट आपण वाढवला. साधारणतः नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण 38 अब्ज डॉलरचा एक्सपोर्ट केला. हे मी तुम्हाला का सांगतोय की डोनाल्ड ट्रम्पच्या ह्या धोरणाचा भारतावर फारसा परिणाम हा झालेला नाहीये. पण डोनाल्ड ट्रम्पनी धोरण का घेतलं ते? कारण त्यांना भारताचा ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये प्रवेश करायचा होता आणि त्यामुळे त्याला आपण अडून बसल्यामुळे आपल्याला शिक्षा देण्यासाठी ते केलं.
एंट्री.
आता मी रशियन तेलाकडे येतो.